फिर्यादी गणेश बबन जगदाळे, वय 28 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार खासगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांची दिनांक 25/2/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास स्वारगेट बस स्थानकाजवळ आयुष कुलथे याने त्याचे नाव नवनाथ खजिने असे खोटे सांगितले आणि त्याच नावाचे बनावट आधार कार्ड आणि गाडीचे खोटे RC card इत्यादी कागदपत्रे फिर्यादी यांना देऊन सदर कार ही त्याने भाडेतत्वावर घेऊन त्याच्या मालकीची नसताना देखील ती त्याचीच आहे असे भासवून फिर्यादी यांचा विश्वास संपादन केला आणि तसे कागदपत्रे सादर करून आयुष कुलथे, आतिश नागतिलक, प्रथमेश शेटे, श्रीकांत बल्लोरे, सुजित बडगुजर, प्रवीण सोनवळे आणि आकाश सोनवळे आणि इतर साथीदार यांनी मिळून फिर्यादी यांचे 3 लाख रुपये घेऊन आणि बनावट कागदपत्रा आधारे कार विक्री करून फसवणूक केल्याने स्वारगेट पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 92/2024 भादवी कलम 406, 419, 420, 463, 464, 467, 468, 471, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्यातील आरोपींचा तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिश शेख, शिवा गायकवाड आणि संदीप घुले यांनी शोध घेऊन दाखल गुन्ह्यातील आरोपी आयुष अभय कुलते, वय 25 वर्ष, धंदा व्यवसाय, राहणार B 1003, gold finger Tamara society, Rahatne, Pimpri, Pune. Sujit Bhaidas Badgujar, वय 26 वर्ष, धंदा व्यवसाय, राहणार C 2404, Trimaya society, झील चौकाजवळ, नरेगाव, Pune. प्रथमेश संतोष शेटे, वय 22 वर्ष, धंदा शिक्षण, सध्या राहणार स्वप्ननगरी हाऊसिंग सोसायटी, गुरुद्वारा चौकाजवळ, आकुर्डी, Pune यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून शिताफीने ताब्यात घेऊन अटक केली. तपासादरम्यान त्यांनी आणि वॉन्टेड आरोपी यांनी एकूण 15 ते 17 चारचाकी वाहनांची बनावट कागदपत्र तयार करून लोकांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर अटक आरोपींकडून तपासादरम्यान बनावट कागदपत्र आणि एकूण 6 चारचाकी वाहने असा एकूण 36 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, Pune शहर, स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, नंदिनी वग्यानी, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे, पोलीस निरीक्षक गुन्हे गीता बागवडे यांच्या आदेशान्वये तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार अनिस शेख, शिवा गायकवाड, संदीप घुले, सुजय पवार, सोमनाथ कांबळे, दीपक खंदाड, फिरोज शेख, रमेश चव्हाण, प्रवीण गोडसे आणि अनिता घायतडक यांनी एकत्र मिळून केले आहे.